चला, आज पहिल्यांदा मला माझ्या घरी असं आयतं.
काय बनवत आहे काकू?
चहा बनवते तुझ्यासाठी.
हो का? मी साखरेचा चहा नाही पीत, गुळाचा बनवाल.
I know that.
पिऊ, तू काय करत आहे?
गुळाचाच बनवत होते ग मी.
पिऊ काय पाहते?
तू कसा करते ग गुळाचा चहा?
मी आधी काय करते, काळा चहा बनवून घेते गूळ टाकून.
लाजली लाजली पोरगी. सांग.
माझा अवतार चांगला नाही.
नाही, छान दिसते तू नेहमीच छान दिसते.
काकू थांब ना. आधी काळा चहा बनवून घेते गूळ टाकून आणि त्याच्यानंतर दूध गरम करून टाकते.
हो का? कसा लागत असेल तो?
चांगलं लागते.
तर मी बघ, मी आपल्या साध्या चहासारखा चहा छान छान शिजू देते, नंतर त्यामध्ये गूळ टाकते. तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, आमची सोनल दिदी आलेली आहे आणि तिच्या खास फरमाईशनी आज आम्ही गुळाचा चहा बनवत आहोत. चहा पित नको जाऊ तू,
काऊन?
मोठी होशील
होत चालली मी ऑलरेडी मोठी.
म्हणून म्हणते चहा बंद कर. गुळाचा नाही, साखरेचा नाही, कोणताच नाही. मी पिते का बघ बरं. आज तुझे
सवय नाही जात, सवय म्हणून आता गुळाचा
जाते सवय. मला इतके वर्ष झाले बघ, मी पण क्वचित पिते ना, एखाद्या वेळेस पिते चहा, पण मला आणखी चहाची सवय लागलेली नाही.
प्रयत्न करावा लागेल.
प्रयत्नार्थी परमेश्वर.
तेच.
मग परमेश्वर भेटू शकते तर चहा तर नक्कीच सुटू शकते. ए ग, तुला मस्त चहा बनवायला शिकवते मी. हे बघ, दुधात आता छान चहापत्ती टाकली, छान उकळू द्यायचा आणि अद्रक नंतर टाकायचं, म्हणजे त्याने छान कडक चहा येतो.
ठीक आहे.
आधी अद्रक नाही टाकायची चहात, थोडा शिजल्यावर टाकायची. तर आपला चहा इथं शिजत आलेला आहे थोडासा. चला आता अद्रक घे.
चल घे पोरी अद्रक, टाक खचखच किसून.
खसखस. बस झालं का सासूबाई?
बस झालं, बस झालं.
माझी सासूबाई कधी मला असं सांगितलं नसेल. आणि आता सर्व बघ, चहा सर्व शिजला ना, त्यानंतर असा गूळ टाकायचा छान कुस करून. तुला जास्त गोड नाही पाहिजे ना?
नाही, कमीच.
असं बारीक करून टाकला की लगेच विरघळतो गूळ. हा हा हा, चला झाला आपला चहा तयार. एक सोनल, चहा रेडी आहे.
चल चल गॅलरीमध्ये बसू थोडं.
चलो.
आ हा हा, काय थंडी हवा आहे ग छान. घरात किती गरमी होते. बस. जमला
मस्त.
करत जा बघ, तसं तू कचरच लागते बघ वरून टाकून.
मला वाटलं फुटणार हा.
फुटतच नाही अशा पद्धतीने केलं ना. गुळ सर्वात लास्टमध्ये टाकायचा, मस्त होतो आणि टेस्ट पण तसंच छान आहे. आरोही, हे कागद तू चेंज केले का?
हो.
कधी ग? तुला रागवली होती तेव्हा तू. अच्छा, तू भाजी सांडली म्हणून का?
हो.
बापरे, कधी शिकली ग तू? कधी बघितलं हे असं?
बराबर आहे ते मला.
बरोबर आहे ते तुला. दोन्ही कागद चेंज केले, फक्त थोडं सामान इकडच्या तिकडे केलं.
दीदी.
व्हेरी गुड, हुशार माझी लेक. सोनल, आरुनी बघ किती छान कागद वगैरे सेट केले, बघितले का तू? काल हिने भाजी सांडली होती बघ इथे, आणि मी एडिटिंग करत होती तर मी लक्ष नाही दिलं. व्यवस्थित केले कागद चेंज. आणि तू मला इथे कशाला बोलवलं का? रुसला तू?
मम्मी, तुझ्यापासून सोन दीदी आली तेव्हापासून तू मला प्यारच नाही करत, तिलाच करत. तुझ्यासाठी मी बद्दल नाही करते.
माझ्यासाठी तू इम्पॉर्टंट आहे जास्त, कारण तू माझे छोटूसे सुंदर बाळ आहे.
म्हणतो तेव्हापासून दीदी आली तेव्हापासून तू मला रागवत का नाहीस?
तू रागवत आहे मी कारण तू दीदीला त्रास देत आहे ना, म्हणून. त्रास नाही द्यायचा बाळा आपल्याकडे, ते नाही द्यायचा.
मी देतो. काऊन?
दीदी आहे ना ती तुझी, किती मोठी आहे तुझ्यापेक्षा. असं नाही वागायचं बाळा मोठ्या लोकांसोबत. बता तेरे लिए क्या बनव?
Ice cream, homemade ice cream.
ice cream. तुला काय पाहिजे आरू?
मला आईस्क्रीम, मला मँगो आणि चॉकलेट. हो.
तू मॅंगो आईस्क्रीम खाशील का सांग मला.
नाही, चॉकलेट आईस्क्रीम.
नाही, तू खाशील तर बनवते मी.
नाही, मला चॉकलेट आईस्क्रीम पाहिजे.
चॉकलेट आईस्क्रीम पाहिजे? मँगो आणि चॉकलेट. मँगो कोणाला पाहिजे?
मला
चॉकलेट कोणाला पाहिजे?
मम्मी, मला
बरं, माझी लेक आली घरी, तिच्यासाठी बनवते आधी चॉकलेट आईस्क्रीम.
कोणासाठी? हो, मँगो वाली पहिले बनव.
आज मॅंगो आईस्क्रीम बनव. सोनल दीदी जाईल ना मग गावाला,
नाही, जाऊ दे मला काय.
सोबत आरू चमचा
बिचारी हॉस्टेलवर राहते.
हॉस्टेल?
हा,
पागल समझे हो क्या?
तू पागली है. सोनल, आईस्क्रीम बनवते, तुला पण शिकवते. शिकायची आहे की नाही? सकाळी गुळाचा चहा. तू माझ्याकडे 8 दिवस राहा, तुला बिलकुल सुगरण बनवून पाठवते. 12 वर्षात मी तर नाही बनली सुगरण. आता आम्ही काय ग ice cream, mango ice cream बनवणार आहोत.
ice cream
यावर्षी बनवलीच नाही ना अरू? दरवर्षी आतापर्यंत 1-2 वेळा बनते, पण यावर्षी नाही बनली. पण आज माझ्या सोनल दीदीसाठी बनवते.
हे काय करताय आता तुम्ही?
अगं साय वेगळी काढून ठेवत आहे ना, आपल्याला साय पण लागणार आहे आईस्क्रीम बनायला.
आईस्क्रीममध्ये?
यस. आरोही, असं दूध आटवायचं असलं ना तर नेहमी असं फ्लॅट आणि मोठं भांडं घ्यायचं, दूध लगेच आटते मग. आणि आपण यामध्ये कस्टर्ड पावडर यूज करणार आहे ना ग, त्यामुळे दूध जास्त आटवलं नाही तरी पण चालते. म्हणजे कमी दुधामध्ये आपली खूप सारी आईस्क्रीम होते. आठवायचं नाही आहे, फक्त 4-5 उकळ्या आपल्याला छान याला येऊ द्यायचे आहे. आणि नंतर सांगते तुला 4-5 उकळ्या आल्यानंतर. दूध गरम झाल्यानंतर आपल्याला 4 ते 5 चम्मच दूध असं वेगळं काढायचं आहे आणि त्यामध्ये 4 चम्मच कस्टर्ड पावडर आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर हे सर्व मिश्रण आपल्याला संपूर्ण दुधामध्ये असं हळूहळू मिक्स करून घ्यायचं आहे.
काकू, तुम्ही कस्टर्ड पावडर डायरेक्ट का नाही टाकली दुधात?
अगं डायरेक्ट टाकली ना आपण तर त्याच्या गाठोड्या बनतात, गाठी बनतात, ते व्यवस्थित विरघळत नाही. म्हणून आपण आधी थोड्या दुधात घ्यायचं, छान ती विरघळून घ्यायची आणि नंतर जास्त दुधामध्ये टाकायचं.
हम्म, हम्म. अच्छा.
बघ आता एक तरी गाठ दिसते का तुला? बघ किती छान विरघळली ती दुधामध्ये.
हम्म.
आणि आता हे पुन्हा आपल्याला 10 मिनिट छान असं शिजवून घ्यायचं आहे. हे थोडं शिजत आलं बघ किती छान, थोडंसं घट्टसरपणा आला की नाही याला. तर आता आपण यामध्ये ऍड करणार आहोत छान वाटीभर साखर.
हो.
म्हणजे ज्याला जसं गोड लागेल तसं, पण आईस्क्रीम थोडी फिक्कीच छान लागते ना, त्यामुळे आता वाटीभर साखर ऍड केली यामध्ये.
हां.
हे बघ आता ना आपण साखर टाकल्यानंतर बघ याला 5 मिनिटं छान शिजवून घेतलं. कन्सिस्टन्सी बघ याची किती छान आहे, पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही.
घट्ट झालं ते. हम्म.
आता आपण अर्ध यातलं काढून ठेवलं, कारण आपल्याला अर्ध्याची मॅंगो आईस्क्रीम करायची आहे आणि अर्ध्याची आपल्याला चॉकलेट आईस्क्रीम करायची आहे. यासाठी आता यात आपण चॉकलेट पावडर ऍड करणार आहोत. ही खूप आणि ही छान आपल्याला याच्यात मिक्स करून घ्यायची आहे.
म्हणजे उरी बाबा
अ त्याला कलर तर नाही येत आहे.
येईल ना बाळा, आधी मिक्स तर होऊ दे ती.
कधी मिक्स चॉकलेट चॉकलेट चॉकलेट
ते बघ याला छान चॉकलेट कलर आला आता, हो ना.
आणि चॉकलेटचा स्वाद.
हा चॉकलेटचा स्वाद पण आला. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण पूर्णतः थंड होऊ द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हवाबंद डब्यामध्ये हे भरायचं आहे. आता माझ्याकडे एअरटाईट कंटेनर नाही आहेत, पण हे टिफिन आहेत, तर मी या टिफिनमध्येच भरते आहे. आणि आपल्याला हे छान पॅक करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. आणि 2 तासानंतर बघा इथे मी ओपन केलेलं आहे, कारण याला आपल्याला मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला फ्रेश क्रीम टाकायची किंवा मग जे आपण केकला आयसिंग करतो ना ती क्रीम टाकायची, किंवा काहीच नसेल तर आपल्या घरात जी फ्रेश साय असते, आता बघ तुझ्यासमोर मी सकाळी काढली होती ना ही साय, तर ही टाकू आपण यामध्ये.
फ्रेश आहे ही.
यस.
आज सकाळचीच आहे नाही? छान छान.
आणि यामुळे माहिती आहे का, आईस्क्रीम खूप छान फ्लफी होते. असं मिक्सरमधनं आईस्क्रीम आणि साय त्यामध्ये ॲड केली आणि मिक्सरमधनं फिरवून घेतली आणि त्यानंतर डब्यामध्ये ओतत आहे.
पहिल्यापेक्षा जास्त झाली मम्मा, असं का?
आपण त्यामध्ये जी फ्रेश क्रीम ॲड केली ना, त्यामुळे ती आणखी छान फ्लफी झाली. अगं नको. तर आता मॅंगो आईस्क्रीम बनवण्यासाठी मी एक आंबा घेतला कट करून, त्यामध्ये जे आपण आईस्क्रीम बनवलेली आहे ती ॲड केली. सोबतच त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 चम्मच साय ॲड करायची आहे आणि हे सर्व आपल्याला मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यानंतर छान डब्यामध्ये ते मिश्रण मी टाकलं आणि आंब्याच्या तुकड्याने गार्निशिंग केलं आणि फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आरू पिहू बघा काय करत आहे.
मम्मी येऊन जाणार बरं. नाही आली म्हणजे येऊन जाणार ना, पण पकडला गेलो तर नाही आली.
पिहू
गेलं ना पकडले.
अरे ती आताच ठेवली ना, आताच ठेवली ना.
मैं भी हूँ, मुझे भी दिखाए.
आता आम्ही चाललो आहे गार्डनमध्ये.
आणि क्लब मध्ये पण.
क्लब मध्ये नाही येणार आरू, क्लब मध्ये येऊन काय करू आम्ही?
सोनल दीदी तू येशील ना?
हो, मी येते आरूसोबत.
मी एकटी बसू का गार्डनला मग? चला.
मग शॉर्टकट मारूया.
शॉर्टकट नाही सर, नाही नाही, सरळ रस्त्याने चला, आम्ही नाही येणार आहे तिकडनं.
तो चांद,
चांद
तो पहा चंदा.
चांद वरती असणार नाही तर काही जमीनवर असणार का?
बघ रे. अगं हे क्लब आहे सोनल, प्रोग्राम इथेच होतात.
बापरे,
आणि हा मुलांना खेळायला बॅडमिंटन हॉल वगैरे
चांगलं आहे.
त्यानंतर हा आमच्या कॉलनीतील बॅडमिंटन कोर्ट आहे. इथे येऊन मुलं बॅडमिंटन खेळतात. आरोही नेहमीच येते, सोबत तिची आजी असते दररोज. पण आज सोनलला फिरायला न्यायचंच होतं तर सो मी पण तिच्यासोबत आली. आधी आरोही आणि तिची फ्रेंड खेळली, त्यानंतर सोनल आणि मलाही खेळायचा मोह आवरला नाही. त्यानंतर आम्हीही बराच वेळपर्यंत बॅडमिंटन खेळलो आणि त्यानंतर गार्डनमध्ये गेलो.
घरी काय करतात मग?
हा बस आता.
बसू ना.
ए का ग आरू पडेल वगैरे, ती आरोही पडेल ना बाळा.
अनु अनु तिकडून बस.
आणि हळू हा, ती पडली नाही पाहिजे बाळा.
सोड देते.
उचल.
तुला जाता येईल का? दाखव हळू बाळा, हळू.
दाखवतो. मम्मी.
हा चल ये चल. आता आईस्क्रीमला फ्रीजमध्ये ठेवून जवळपास 8 तास झालेले आहेत आणि आईस्क्रीम खूप चांगल्या प्रकारे सेट झालेली आहे. इथे ही चॉकलेट आईस्क्रीम आहे आणि तुम्ही पाहू शकता किती क्रीमी आणि फ्लफी झालेली आहे ते. पिहूला चॉकलेट आईस्क्रीम खूप जास्त आवडते, त्यामुळे त्याच्यासाठी नेहमी चॉकलेट आईस्क्रीम करते आणि आमच्यासाठी मॅंगो आईस्क्रीम इथे बनवलेली आहे. जमली का?
छान झाली.
चॉकलेट आईस्क्रीम खाऊन बघितली तू?
नाही, अजून बाकी टेस्ट करायची. खाऊन बघते ती पण आता. छान झाली, पण पहिल्यांदा खाते होममेड.
हो का? मी दरवर्षीच बनवते.
पण मी
व्हॅनिला आणि मागच्या वर्षी आपण कोणती व्हॅनिला आणि बटरस्कॉच बनवली होती.
व्हॅनिला जास्त टेस्टी आहे मँगो पेक्षा.
आरूला व्हॅनिला जास्त आवडते.
मला मँगो आवडते.
मला पण आवडली मॅंगो आईस्क्रीम. आणि पिहूची, पिहू थांब, पिहूने खाल्ली ना चॉकलेट आईस्क्रीम? चला तर आज मला माझ्या घरी असं मस्त आयतं ताट मिळालेलं आहे. सोनल दीदीने छान आज सोयाबीन टाकून मसाले भात केलेला आहे आणि खूप टेस्टी झालेला आहे. चला आता मी मस्त मसाले भात एन्जॉय करते आणि पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान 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 व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला बाय बाय, टाटा.